सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 230 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही कथा सलग ऐकण्यासाठी प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ऐकू शकता. आता मी नाही जा, मी नाही जा अशी मयुरी खूपदा म्हणाली आणि अर्जुनरावांनी त्यांच्या बोटाची जादू करत पुन्हा तिला मिठी मारून त्यांच्या स्पर्शाने तिला घायाळ करायला सुरुवात केली. त्यानं तिला पाठीमागून अगदी खूप घट्ट अशी मिठी मारली होती आणि मयुरी मी नाही जा, मी नाही जा असं म्हणत म्हणतच डोळे झाकून त्याच्या स्पर्शाने धुंद होऊन त्याच्या मिठीत बसली होती. आणि इतक्यात मयुरीचा फोन वाजला. तसे दोघेही भानावर आले. आता ती थोडी गालात हसली आणि म्हणाली, अहो अर्जुनराव सोडा ना मला. अर्जुनराव म्हणाले, बायको मला सोडा हे सोडून काहीही बोल, मी तुझं सगळं ऐकेल पण तुला सोडणार नाही. ती म्हणाली, अहो फोन आलाय सोडा ना. मयू मी कुठे तुला फोन घेऊ नको म्हणालो, घे ना फोन. मग तिने तसाच फोन घेतला. फोन कोमलचा होता. मयुरी म्हणाली, अहो तुमच्या मेहुणीचा फोन आहे, घेऊ का? आणि तिच्या हातातून अर्जुननं फोन घेतला आणि रिसीव्ह केला आणि पुन्हा तिच्या हातात दिला. पुन्हा तिला मिठी मारून चाळे करत बसला. मयुरी म्हणाली, हॅलो बोल ना गं कोमल, का फोन केलास, काही काम होतं का? तसं अर्जुनरावांनी तिच्या कानाला हळूच चावा घेतला आणि ती शहारली. कोमल म्हणाली, ताई काय गं फोन करत नाहीस आणि वरून मला विचारतेस की काय काम, काय झालं आणि काय काम होतं? मयुरी म्हणाली, अगं तसं नाही गं, पण का फोन केलास असं म्हणायचं होतं. कोमल म्हणाली, आता काही काम असेल तरच फोन करायचा का मी? आता अर्जुनरावांनी पुन्हा मयुरीच्या कमरेवर हात फिरवायला सुरुवात केली. इकडे त्याचे रोमॅन्टिक चाळे सुरू होते आणि एकीकडून मयुरी कोमलशी बोलण्यात व्यस्त होती. कोमल म्हणाली, ताई मितूचा फोन आला होता, ती म्हणत होती की तू तिचा फोन उचलला नाहीस, ती भारतात आली आहे. तशी मयुरीनं जीभ चावली आणि म्हणाली, लक्ष नसेल गं फोनकडे म्हणून नसेल उचलला, पण मला माहीत आहे ती आली आहे. कोमल तक्रार करत म्हणाली, माहीत असून काय उपयोग आहे, तुला तर सगळंच माहीत होतं जिजूकडून, पण तू कुठे काय करतेस, कसलाच रिप्लाय देत नाही आपल्या ग्रुपला, तू तर तुझ्या संसारातच मग्न असतेस, साधा एक मेसेजसुद्धा करत नाहीस गुड मॉर्निंग गुड नाईटचा. मग इतक्यात इकडे अर्जुनरावांनी तिच्या कमरेत हात घालून तिला गुदगुल्या केल्या आणि मयुरी हसायला लागली. कोमलने तिचा आवाज ऐकला आणि म्हणाली, अगं हसतेस काय, मी तुला काय बोलते ते तुला कळतंय ना?
मयुरी कशी बशी म्हणाली, अगं तुला नाही गं हसत मी. इतक्यात अर्जुननं तिला आणखीन गुदगुल्या केल्या. तिला आता हे सगळं असह्य झालं आणि ती त्याला शेवटी म्हणालीच, अर्जुनराव व्हा बरं बाजूला, सोडा आता. कोमल म्हणाली, म्हणजे जुजू आहेत ना तिथं आणि तुला त्रास देतात का? मयुरी म्हणाली, कोमल मी तुला नंतर कॉल करते, असं म्हणून तिनं फोनच ठेवला आणि म्हणाली, काय हे तुम्ही बोलू का देत नाही मला? अर्जुनराव म्हणाले, मग तू मला सोडून तिच्याशी काय बोलत बसलीस? ती म्हणाली, तुम्हीच फोन रिसीव्ह केला ना, बोलू द्यायचं नव्हतं तर रिसीव्ह का केला फोन? आणि तो तिला म्हणाला, मी तुझं मन बघत होतो की तू काय करतेस. आणि तिनं त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणाली, आता व्हा बाजूला, तुमच्याशी वाद घालायला मला वेळ नाही. आणि इकडे कोमल म्हणाली, झालं आता ही नंतर कॉल करेल, पण केव्हा देवालाच माहीत. आणि अर्जुनराव म्हणाले, पण मयू मी नाही जा असं म्हणणार नाही असं म्हणालीस आणि कितीदा म्हणालीस गं, तुला तरी आठवते का? ती म्हणाली, तुम्हीच सगळं काढून घेतलं की माझ्याकडून, आणि झाली ना आता तुमची इच्छा पूर्ण? अर्जुनराव म्हणाले, बायको इतक्यात कुठे पूर्ण झाली माझी इच्छा, मला फक्त एवढंच ऐकायचं नाही तर मला खूप काय काय करायचं आहे. ती म्हणाली, इतक्या सकाळी सकाळी तुम्हाला काहीही कसं सुचतं हो? तो म्हणाला, आता चावटपणा सुचायला काही मुहूर्त बघावा लागतो का? पूर्वी राजे महाराजे लढायला जाताना मुहूर्त बघायचे, तसं आता बेडरूममध्ये जायला मुहूर्त बघायचा का? आणि तसं बघायला गेलं तर तीसुद्धा एक लढाईच असते आणि हा विचारसुद्धा काही वाईट नाही. बोल काय म्हणतेस? आणि ए मयू चल ना बेडरूममध्ये, असं तो म्हणाला आणि तिने त्याच्या पोटात गुद्दा दिला आणि म्हणाली, गप्प बसा, व्हा बाजूला, आणि तुम्ही मला गाढवीन म्हणालात ना, मग तर अजिबात जवळ यायचं नाही माझ्या. तो म्हणाला, बघ हा, चॅलेंज लावतेस का, पुन्हा कधीच जवळ नाही येणार तुझ्या, वाटलं तर तू शपथही घालू शकतेस मला तुझ्याजवळ न येण्याची. आणि मयुरी आता गप्प बसली, कारण एकदा शपथ घालून पाहिली होती त्याला, तेव्हा काय झालं होतं हे तिला आठवलं. त्यानं तिचेच हाल करून टाकले होते. मग ती म्हणाली, तुम्ही मितालीचं काय म्हणत होता ते सांगा, कोमलसुद्धा तिच्याविषयी बोलत होती. आणि अर्जुन म्हणाला, मी असं म्हणत होतो की मिताली आले आहे तर आपण एकदा तिला भेटून येऊया ना, अभिसुद्धा इथे नाही आणि तिला असं नको वाटायला की कोणीच तिची चौकशी केली नाही. मयूर म्हणाली, होय हो, तुमचं बरोबर आहे, आपण जाऊया तिला भेटायला.
मग अर्जुन म्हणाला, आणि लताला सुद्धा आणायला हवं. त्या बिंडोक सचिनला स्वतःला तर काही कळतच नाही, आपल्यालाच पुढाकार घ्यायला हवा. भाड्याला कुणी बाप केला कुणास ठाऊक. तशी मयुरी हसून म्हणाली, त्यांनीच केलं की, आणि मी बोलेन भाऊजींशी आजच. मग आता रात्रीच्या जेवणात मयुरीने सचिनला सांगितलं की भाऊजी या रविवारी लताला घेऊन या, तिची तयारी असेल तर. सचिन म्हणाला, वहिनी ती एका पायावर तयार आहे यायला, पण मीच म्हणालो राहा अजून तिथे, जास्त थंडी आहे इकडे, लहान बाळ आहे, उगीचच काही खालीवर व्हायला नको ना म्हणून. आणि अर्जुन हळूच त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, गधड्या तुला खालीवर व्हायची घाई नाही का रे? म्हणूनच बायकोला ठेवतोस ना तिकडे. तुला काय तेव्हा पोरगं लग्नाला आल्यावर सुद्धा तू घेऊन येशील तिला, हो ना? आणि इथं थंडी आहे म्हणतोस, मग तिकडे काय आहे? आणि भाड्या इतक्या गुलाबी थंडीत बायको सोडून कसं काय राहू वाटतं तुला? माकडा, दररोज आयुष्य कमी होतं आपलं, त्याचा आनंद घ्यायचा सोडून कमनशिबी असल्यासारखा आनंदाचे क्षण गमावत आहेस तू. सचिन हसून म्हणाला, गप्प बस, आपण जाऊया या रविवारी तिला आणायला. मग आता बघता बघता रविवारी अर्जुन आणि सचिन गेले, लता आणि बाळाला घेऊन आले. खूप सुंदर होती मुलगी, इटुकल्या पिटुकल्या डोळ्यांची, आणि आशूला आता बहीण मिळाली असं अर्जुन म्हणाला. मयुरीने भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी तिने खूप तयारी करून ठेवली होती. लताची आणि सचिनची रूमसुद्धा फुग्यांनी खेळण्यांनी सजवली होती. ते सगळं पाहून लता आणि सचिन खूप भारावून गेले. आणि लता म्हणाली, ताई इतकं करायची काही गरज होती का? आणि मयुरी म्हणाली, असं कसं, आम्ही कोणीच नाही का तुमचं? तुम्ही नवरा बायको तर नेहमी असेच बोलता, उपकाराची भाषा सतत असते तुमच्या तोंडी. याचा अर्थ तुम्ही आम्हाला अजून स्वतःचं मानलंच नाही. काहीही तुमच्यासाठी मनापासून करायचं म्हटलं की आजकाल मला तर भीतीच वाटते की तुम्हाला काय वाटेल, तुम्हाला आवडेल की नाही आवडेल. हक्काने असं काही करता येतच नाही, इच्छा असूनही, कारण तुम्हाला वाईटच वाटतं. आता सचिन आणि लता एकमेकांच्या तोंडाकडेच बघायला लागले. त्यांना लाज वाटायला लागली स्वतःची. सचिन म्हणाला, वहिनी सॉरी बरं का, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर. मयुरी म्हणाली, भाऊजी फक्त वाईट नाही वाटलं तर खूप वाईट वाटलं. जर कोणी आपल्यासाठी हक्कानं करत असेल तर तितक्याच हक्काने ते करून घ्यायचं असतं, म्हणजे समोरच्यालाही बरं वाटतं.
मयुरी आता थोडी चिडलीच होती. सचिन म्हणाला, अर्जुन तू तरी सांग ना या वहिनींना. अर्जुन म्हणाला, मी नाही काही सांगू शकत. तुला कोणी सांगितलं होतं असं बोलायला? लता म्हणाली, ताई माफ करा ना हो. अहो आम्ही तर फक्त. आणि मयुरीनं तिला अडवलं आणि म्हणाली, तुम्ही तर फक्त काय, म्हणजे तुम्ही इथे राहताय आणि काही दिवसांनी आम्हाला विसरून निघून जाल हो ना? म्हणजे तुम्ही इथे फक्त गरज म्हणून राहता का? आम्ही तुमचे आहोत असं वाटतच नाही तुम्हाला. अर्जुन म्हणाला, मयू शांत हो, अगं झाली ना चूक त्यांच्याकडून, माफ कर. आज खरं तर मयुरी तिच्या स्वभावाच्या विरुद्धच बोलत होती. ती जरा चिडलीच होती. लता आणि सचिनसुद्धा खजील झाले. मग मयुरी म्हणाली, बघा ना हो अर्जुनराव, लक्ष्मी येणार म्हणून मी इतकी तयारी केली आणि आल्या आल्या यांनी असं म्हणायचं की इतकं करायची काय गरज होती. अर्जुन म्हणाला, तसं चुकलंच आहे त्या दोघांचं, पण आपली माणसं समजून माफ करायचं. लता म्हणाली, ताई माझ्या बाळाची शपथ, आता यापुढे मी असं काहीच म्हणणार नाही. आणि मयुरी म्हणाली, वेडी आहेस का गं तू? लगेच बाळाची शपथ घ्यायची काय गरज आहे? लता म्हणाली, बघा आता ताई, तुम्हीच का म्हणाला तसं की बाळाची शपथ घ्यायची काय गरज आहे? मी सुद्धा तितक्याच हक्काने शपथ घेतली तुमच्यासाठी आणि सॉरी, इथून पुढे मी असं काहीच म्हणणार नाही. आणि सचिनही म्हणाला, वहिनी सॉरी. मग मयुरी म्हणाली, आता आराम करा, मी चहा करते सगळ्यांसाठी. मग ती बेडरूममध्ये आली आणि अर्जुन म्हणाला, मयू बरं केलंस, चांगलं झापलं त्या दोघांना. आता पुन्हा असं उपकाराची भाषा बोलणार नाहीत ते. मयुरी म्हणाली, पण अर्जुनराव मी खूप जास्त बोलले का हो? त्यांना वाईट वाटलं असेल ना? आणि अर्जुनराव म्हणाले, झालं, तुझ्यासारख्या कोमल हळव्या हरणीची कधीच वाघीण बनू शकत नाही. आता तिथे इतकी शेरणीसारखी बोलून आलीस आणि इथे लगेच येऊन इमोशनल झालीस ना? हक्काने बोललीस ना, मग आता वाईट वाटून घेऊ नकोस. मग आता असेच 2-3 दिवस गेले आणि एके दिवशी अर्जुन मयुरी मितालीकडे निघाले.
ती लताला म्हणाली, आम्ही दुपारपर्यंत जाऊन येतो. लता म्हणाली, चालेल. मग ती तयार होत होती बेडरूममध्ये आणि अर्जुन बाहेर गाडी पुसत होता, स्वच्छ करत होता. आणि तिथं आली त्यांची सख्खी शेजारीण तिच्या मुलासोबत. आणि ती म्हणाली, अर्जुन अरे ह्याच्यासाठी ना क्लास शोधायचा आहे, तुझ्या ओळखीचा आहे का रे एखादा चांगला क्लास? अर्जुन म्हणाला, वहिनी तुमचं शिक्षण किती झालं आहे? ती अभिमानानं म्हणाली, मी BA pass आहे. अर्जुन म्हणाला, कशासाठी तुम्ही BA pass झालात जर त्याचा काही उपयोगच होत नसेल तर? आणि का म्हणून तुमच्या नवऱ्याने तुम्हाला सिलेक्ट केलं काय माहीत? ती म्हणाली, असं का करतोस आणि असं का बोलतोस? त्यांना शिकलेली बायको हवी होती आणि त्यांनी किती मुली नाकारल्या माझ्यासाठी माहीत आहे का? जोपर्यंत त्यांना शिकलेली मुलगी मिळत नव्हती तोपर्यंत ते मुली नाकारत होते. मी BA pass आहे हे त्यांना कळलं आणि मग त्यांनी मला होकार दिला. तो म्हणाला, पण शिकलेली बायको करण्यासाठी आणि शिकलेली बायको करण्यापाठीमागे त्यांचा काहीतरी उद्देश असेल की नाही? आणि तुम्ही काय काय कामं करता सांगा बरं. ती म्हणाली, त्यांचा डबा करते, घर सांभाळते, मुलं सांभाळते, आणखीन काय करायला हवं मी? तो म्हणाला, तसं नाही हो, आता ही सगळी कामं एखादी अडाणी मुलगीसुद्धा करू शकली असती की, त्यात काय सांगायची गरज आहे का? त्यासाठी शिकलेलीच मुलगी कशाला हवी? आणि मग तुमचा काय फायदा झाला हो तुमच्या नवऱ्याला? आता ती बिचारी म्हणाली, अर्जुन असं का बोलतोस रे, काय फायदा म्हणजे? अर्जुनराव म्हणाले, अहो वहिनी, लग्न झाल्यावर तुम्ही काय करता? स्वयंपाक बनवता, घर सांभाळता, मुलं सांभाळता, नवऱ्याला डबा देता. इतकं तर सगळं अडाणी बाईसुद्धा करू शकली असती की नाही? पण नाही, तुमच्या नवऱ्याचा हट्ट होता की मला शिकलेलीच बायको हवी आहे. आणि शिकलेलीच बायको करून काय उपयोग झाला त्याचा? जर तरीही मुलांना ट्युशन लावायचे असेल तर? तुम्ही तर मुलांचा अभ्यास घेतला तर ट्युशनचे पैसे वाचले की नाही? आणि आता ती म्हणाली, अरे आता कसं करायचं आणि कसं शिकवायचं? आपल्याला कुठे येतंय शिकवायला मुलांना? आपला कुठे कोर्स झाला आहे शिक्षकाचा? अर्जुनराव म्हणाले, हातातून मोबाईल थोडा बाजूला ठेवायचा आणि तासभर आपण काय करायचं, त्या पुस्तकांचा अभ्यास करायचा आणि मग शिकवायचं मुलांना. आणि तुम्हाला कुठं त्याला MBBSचा अभ्यासक्रम शिकवायचा आहे न जमायला? साधं पहिली दुसरीचा तर शिकवायचा आहे, आणि जो सगळ्यांना आरामात जमतो त्यासाठी कोर्स व्हायची गरज नसते. पण काय आहे ना, ज्याच्या मनातच नसतं ना करायचं तो काहीही कारणं देतो. शिकलेली आई घर पुढे नेई असं म्हणतात, ते आता खोटं ठरत आहे बहुतेक.
आणि आता ती अर्जुनरावांचे हे सगळे मार्मिक टोमणे आणि मर्मभेदी बोलणं ऐकून ऐकून गप्पच बसली आणि गुपचूप निघाली तिथून. याला काहीतरी लाडं लाडं विचारायला जावं आणि हा मात्र कधीच नीट बोलत नाही, सतत ब्रह्मज्ञान सांगत असतो असं तिला वाटलं. उगीच आले याला विचारायला. मग अर्जुनराव म्हणाले, वहिनी सांगू का एखाद्या ट्युशनचं नाव? आणि ती इतका अपमान झाल्यावर कशाला तिथे थांबेल आणि म्हणाली, नको सांगू ट्युशनचं नाव, जाते मी, कारण आता आम्हाला ट्युशनच लावायची नाही. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, राग आला वाटतं BA pass वहिनींना. मग तो गाडी रेडी करून घरात आला. बेडरूममध्ये गेला तर मयुरी साडी घालत होती. खूप सुंदर दिसत होती ती त्या साडीमध्ये. पदर झाला होता पण निऱ्या तेवढ्या करायच्या राहिल्या होत्या तिच्या. आणि स्वारींनी आल्या आल्याच तिच्यावर लाईन मारत एक शिट्टी मारली आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. अग हौसा भर दिवसा चार चौघात मला तू मिठीत घेशील का? अरे देवा नारायणा रोज नारळ वाहीन तुला, कधी बी दे कवा पण दे पण असलीच बायको मला. असं म्हणून त्याने तिला घट्ट मिठी मारली आणि मयुरी खूप हसायला लागली. तिच्या हातातल्या निऱ्या हातातच राहिल्या आणि ती त्याला म्हणाली, किती भारी गाणं म्हटलं हो, मला खूप आवडलं. आता अर्जुनराव तिच्या हातातून साडीच्या निऱ्या त्याच्या हातात घेत म्हणाले, नशीब तुला आवडलं का म्हटलं आता पण शिव्याच घालतेस. आणि आता तो तिच्या साडीच्या निऱ्या करायला लागला. ती म्हणाली, अर्जुनराव म्हणजे आता तुम्ही मला साडी नेसवणार? अर्जुनराव म्हणाले, कोई शक? ती म्हणाली, शक वगैरे काही नाही, तुम्हाला किती छान साडी नेसवता येते हे तर मला आता कळलं आहे, पण मला सांगा तुम्ही तो एक बिझनेस स्टार्ट करणार होता, तुम्ही म्हणाला होता की नाही पाठीमागे येथे साडी नेसवून मिळेल, त्याचं काय झालं? अर्जुनराव म्हणाले, बिझनेस तर चालू आहे की, आणि माझी कस्टमर फक्त आणि फक्त एकच आहे, only one you, none other than. आणि आता ती हसली आणि म्हणाली, काय हो बाहेर काय चाललं होतं मगाशी, वहिनी काय म्हणत होत्या? आणि तिला सगळी हकीकत सांगितली त्यानं आणि क्लासवरून शेजारणीचा कसा क्लास घेतला हे सुद्धा सांगितलं. आणि आता हे ऐकून मयुरी म्हणाली, तुम्ही ना अर्जुनराव विनाकारण प्रत्येकाच्या तोंडी लागता आणि अख्ख्या जगाला शहाणपण सुचवत बसता, काही गरज आहे का? आपलं आपलं बघायचं ना फक्त, तर नाही, उगीचच कुणाच्याही भानगडीत पडता.
आणि अर्जुनराव म्हणाले, चूक, तुला पुन्हा एकदा सांगतो हा मयू, मी फक्त माझ्याच बायकोच्या तोंडाला लागतो, मला नाही आवडत इतर बायकांच्या तोंडाला लागायला. आणि माझी बायको तर परफेक्ट आहे, मग मी माझं ज्ञान कोणासमोर पाजळू? आता ती हसली आणि म्हणाली, काय बोलावं तुमच्यासमोर, चला आता पटकन. आणि तो म्हणाला, बरं ऐक ना, उद्या इलेक्शन आहे आणि आपल्याला तिकडे सुद्धा जायचं आहे, लक्षात आहे ना? तिनं वाईट तोंड केलं आणि म्हणाली, अर्जुनराव सलग 2 दिवस प्रवास करायचा का मी? आणि अर्जुनराव म्हणाले, मयू चालत नाही जायचं ग राणी, मर्सिडीजनं जायचं आहे. आणि तिनं तोंड बारीक केलं आणि म्हणाली, या लवकर बाहेर, मी लताकडून आशूला घेते. अर्जुनराव म्हणाले, अगं थांब, अशी फिटलेली साडी घेऊन जाशील का? निर्या तरी खोचू दे, नाहीतर लोक म्हणायचे की नवऱ्यानंच साडी फेडली. <laughs> आता ती पुन्हा खूप हसली आणि त्यानं तिच्या परकरमध्ये तिच्या निर्या खोचल्या. आणि आता त्यानं काही चावटपणा करायच्या अगोदरच ती त्याच्या हातातून निसटून बाहेर पळून गेली. आणि अर्जुनराव हसतच म्हणाले, अगं बक्षीस तरी दे माझ्या कामाचं, ते कोण देणार? आणि ती म्हणाली, रात्री देते, आता नाही मिळणार. मग लतानं आशूला गंध पावडर काजळ लावून तयार केलं होतं आणि दोघेही निघाले. मग सचिनही फॅक्टरीत गेला. ते दोघे मितालीला भेटले आणि मितालीला खूप आनंद झाला त्या दोघांची ही सरप्राईज व्हिजिट पाहून. मग तिने त्यांच्यासाठी अमेरिकेतून आणलेली गिफ्ट दिली. तसं ती प्रत्येक रॉयल गँगमधल्या मेंबरसाठी काही ना काहीतरी गिफ्ट छोटं मोठं घेऊनच आली होती, कारण पुन्हा अमेरिकेत जायला मिळतं न मिळतं म्हणून. आणि ती म्हणाली, भाऊजी आता अभिसुद्धा इकडेच येणार आहे कायमचा. मयुरी म्हणाली, खरंच का गं? मिताली म्हणाली, हो ताई, त्याचा आता थोडे दिवस राहिलेले आहेत त्याचे तिकडे. आणि अर्जुन म्हणाला, मिताली पण त्याच्या या निर्णयामागे नक्कीच तुझा हात आहे, हो ना? आणि मिताली फक्त हसली. मग पुन्हा दोघेही तिची भेट घेऊन परतीच्या प्रवासाला लागले. आणि आज त्यानं गुपचूप तिच्यासाठी गजरा घेतला, तिच्यासाठी सरप्राईज म्हणून रात्रीसाठी. ती म्हणाली, अहो आता लतासुद्धा आली, बारसं कधी घालायचं? अर्जुनराव म्हणाले, अगो लहानपणीच घातलं आहे माझं बारसं, आता नको पुन्हा एकदा, कसं दिसल ते, माझा एक पाय फक्त मावेल त्या पाळण्यात. ती हसली आणि म्हणाली, अर्जुनराव तुमचं नाही हो, मुलांचं बारसं कधी घालायचं? अर्जुनराव म्हणाले, अगं असं म्हण ना मग, मला कळत नाही गं तू काय बोलतेस ते. आपल्या भोळ्या नवऱ्याला जरा सगळं फोड करून सांगावं, इतकं पण कळत नाही का गं तुला? आणि तिने फक्त मान हलवली आणि म्हणाली, हो हो नाही कळत मला.
आता सांगा ना, कधी घालायचं बारसं? आणि अर्जुनराव म्हणाले, एवढं इलेक्शन होऊ देत का गं, आणि निकाल लागला की लगेच करूया. आणि ती म्हणाली, आता आईनं जर हे ऐकलं ना अर्जुनराव तर ती खूप चिडेल हा. तारीख पे तारीख काय देताय हो तुम्ही बारशासाठी? अर्जुनराव म्हणाले, एवढीच फक्त लास्टची तारीख दे ना गं बायको. ती म्हणाली, अजिबात नाही, या रविवारी बारसं घालायचं म्हणजे घालायचं. आणि आता अर्जुनराव गप्प बसले, कारण आता कुठलंच कारण शिल्लक नव्हतं बारसं पुढं ढकलायला. आणि आता संध्याकाळ झाली आणि खूप उतावीळ होऊन अर्जुन बेडरूममध्ये चकरा मारत होता तिची वाट बघत. त्यानं तो गजरा उशीच्या पाठीमागे लपवून ठेवला होता. आणि आज ती नेहमीपेक्षा जरा जास्तच वेळ लावत आहे किचन आवरायला असं त्याला वाटत होतं. खरं तर ती तिचा नेहमीचाच वेळ घेत होती, पण अर्जुनरावांना धीर धरवत नव्हता ना, खूपच उतावीळ झाले होते बायकोला मिठी मारायला. आणि आता शेवटी ती बेडरूममध्ये आली आणि आल्या आल्या बाथरूममध्ये निघाली. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू साडीच असू दे ना, नको चेंज करू, आज मला तू देसी हवी आहेस. तिने हसून मान हलवली आणि बाथरूममध्ये गेली आणि बराच वेळ तिथेच थांबली. अर्जुनराव म्हणाले, ही मुद्दाम करते का मला त्रास देण्यासाठी? मयू आवर ना गं लवकर, अशी त्यानं अधीर होऊन हाक मारली. बेड ते बाथरूम अशा 4 चक्रासुद्धा काढल्या. ही नक्की आत काय करते? सेक्सी ड्रेस घालत बसली की काय? मग मी त्या गजऱ्याचं काय करू? त्या ड्रेसवर तिला शोभून दिसणार नाही, असे अर्जुनरावांचे स्वतःचेच अंदाज बांधायचं चाललं होतं. आणि आता मयुरी साडीवरच बाहेर आली. तो तिला मिठी मारायला गेला आणि ती त्याला दूर ढकलून बेडवर बसली. आज बायकोला बहुतेक लवकर सुरुवात करायची दिसते असं म्हणून तो हसूनच तिच्याजवळ आला आणि तिला मिठीत घेतली. तिला किस करू लागला. उशीच्या पाठीमागे ठेवलेला गजरा घेतला आणि तिच्या केसात माळला. त्या गजऱ्याचा एक दीर्घ सुगंध घेतला छाती भरून आणि आता खूप पॅशनेटली किस करायला लागला तो तिला. ती म्हणाली, अर्जुनराव अहो ऐका ना. अर्जुनराव म्हणाले, मयू आता नको ना बोलू काही, प्लीज, मी खूप अधीर झालो आहे. ती म्हणाली, अहो ऐका ना. अर्जुनराव म्हणाले, काय झालं मयू, तुझा मूड नाही का?
असं म्हणून तो तिचा पदर काढायला लागला. तिने पुन्हा तो पदर खांद्यावर घेतला आणि म्हणाली, अर्जुनराव आता 4 दिवस उपवास. आणि अर्जुनराव जवळजवळ 1.5 वर्षातून तो शब्द ऐकत होते आणि ते ऐकून तो खूपच शॉक झाला आणि म्हणाला, काय 4 दिवस उपवास? आणि हे कधी झालं? ती म्हणाली, आत्ता. आणि अर्जुनरावांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाले, आईच्या गावात एक सुख नशिबात नाही. इतका उतावीळ होऊन जवळ यायचं आणि इथं बघितलं तर घागर पालथी. आणि ती खूप हसून म्हणाली, अर्जुनराव सब्र का फल मीठा होता है. 4 दिवस वाट पहा आता. तो म्हणाला, मला नाही ग वाट पाहता येत. ए मयू, करूया का ग थोडंसं? त्याला काय होतंय? ती म्हणाली, शी, काही पण काय बोलता हो, मी कुठे पळून चालले आहे का? 4 दिवसानंतर करायचंच आहे की. तो म्हणाला, अगं पाऊस पडला म्हणून चिखलात जायचं कोणी थांबतं का? आणि तिनं हसून अंगावर ब्लँकेट घेतलं आणि म्हणाली, घाणेरडे कुठले, व्हा बाजूला. आणि ती झोपली. आणि आता अर्जुनराव तरी एकटे जागून काय करतील? आता जागरणही नाही आणि गोंधळही नाही. मग तेही झोपले तिला पाठीमागून मिठी मारत.